शेतकरी बघून राहिला की शेतकऱ्याचे हाल काय होऊन राहिले. प्रत्येक मजुरीचे भाव, तुमचे खताचे भाव बघा, तुमच्या कीटकनाशकाचे भाव बघा, बियाण्याचे भाव बघा. आज 10 वर्षापूर्वी जे भाव होते ते आता दुपटीनं आणि तिपटीनं आहे. आणि 10 वर्षापूर्वी सोयाबीनचा भाव 4000 होता, तो आता सुद्धा 4000 आहे. म्हणून या ठिकाणी मी जास्त वेळ न घेता सोयाबीन असेल, कापसाचा शेतकरी असेल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणत्या आमिषाला बळी न पडता हे सरकार काय करत आहे, भाजप हिंदू मुस्लिमची लढाई, तिथं शांती नाही झाली तर आरक्षणावरून ओबीसी आणि मराठाची लढाई, आरक्षणावरून धनगर समाज आणि आदिवासी समाजाची लढाई, बंजारा समाज आणि त्या समाजामध्ये जे बाकीचे लोक असतील त्यांची लढाई, तेवढ्यानं त्यांचं पोट भरलं नाही तर आता घरामध्ये नवरा आणि बायकोचं भांडण, 1500 टाकून नवऱ्यांचं बायकोचं भांडण करा आणि आम्हाला मतदान. म्हणून या सरकारचा मी या ठिकाणी निषेध लावतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी यांना पाय उतार करा एवढीच मी विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय सेवालाल, जय महाराष्ट्र.